शर्ट इन न केल्यामुळे शिक्षकाकडून विद्यार्थ्यास बेदम मारहाण, व्हिडिओ व्हायरल. पुणे शहरातील एका खासगी शाळेत एका सहावीच्या विद्यार्थ्याला शिक्षकानं बेदम मारल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर शाळेतील अनेक पालकांनी शिक्षकाविरोधात संताप व्यक्त केला असून पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी शर्ट इन न केल्यामुळे शिक्षकानं त्याला मारहाण केली. शाळेतील या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. माहितीनुसार या संतापजनक घटनेनंतर मनसे पक्षातील काही नेत्यांनी पाऊल उचललंय. मनसे कार्यकर्त्यांनी शाळेत जाऊन शिक्षकाला चोप दिला. पोलिसांनी या प्रकरणी शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल केलाय. वर्गात केलेल्या मारहाणीनंतर मुलगा गंभीर जखमी झाला, त्यामुळे त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. संदेश भोसले असं शिक्षकाचं नाव आहे. ही घटना पुण्यातील सेलिसबरी पार्क येथील शाळेत घडली. आयुष हिवळे असं पीडित विद्यार्थ्याचं नाव आहे. व्हायरल व्हिडिओ मुलाच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर शिक्षकाला रीतसर नोटीस बजावण्यात आली. दरम्यान मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी शिक्षकाच्या विरोधात निदर्शने करत त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली. मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी शाळेत जाऊन शिक्षकाला मारहाण केली. शाळेच्या काही वस्तूंची तोडफोड केली. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.